मराठवाड्यात जरांगे फॅक्टर लोकसभा निवडणुकीत चांगलाच चालला असल्याची चर्चा आहे. मराठवाड्यातल्या आठ पैकी सात जागांवर जरांगे यांनी महायुती विरोधात सुप्त प्रचार केला असं बोललं जातंय. त्यामुळे भाजपच्या विरोधी उमेदवाराला फायदा झाल्याचं दिसतंय. त्यामुळे गेल्या वेळी संभाजीनगर वगळता सातही जागा जिंकणाऱ्या युतीला यावेळी संभाजीनगर सोडता एकही जागा जिंकता आलेली नाहीये. त्यामुळे मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टर चालल्याचं सध्या बोललं जात आहे. मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टरचा इम्पॅक्ट कुठे दिसून आला तेही पाहूयात. तर जालनामध्ये मराठा आंदोलनाचं केंद्रबिंदू होतं. जरांगेंच्या टीकेमुळे रावसाहेब दानवेंना मोठा फटका बसला. बीडमध्ये थेट मराठा विरुद्ध ओबीसी लढत झाली आणि मतांचं ध्रुवीकरण झालं. तिकडे नांदेडमध्ये अशोक चव्हाणांना प्रचारावेळी मोठा हे झाला. चिखलीकरांचीही गाडी फोडली होती. सोबतच परभणी, हिंगोली, लातूर आणि धाराशिवमध्ये मराठा समाजाची भाजप विरोधी उमेदवाराला साथ मिळाल्याचं पाहायला मिळालं. जरांगेंचं उपोषण सोडण्यात महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या संदीपान भुमरेंना सुद्धा फायदा झाल्याची चर्चा आहे.